Lok Sabha निवडणुकीसाठी दाखल अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी सांगलीतील काँग्रेस नेते प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी आपला अपक्ष अर्ज कायम ठेवलाय. त्यामुळे सांगलीत महाविकास आघाडीची अडचण वाढली आहे. सांगलीत आता तिरंगी लढत होणार असल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान या बंडखोरीचा फायदा मात्र भाजपला होण्याची शक्यता असल्यानं काँग्रेसच्या नेत्यांनी विशाल पाटलांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला. त्याला मात्र अपयश आलं आणि त्यांनी उमेदवारी अर्ज कायम ठेवला. त्यामुळे आता सांगलीच्या रिंगणात 3 पाटील असतील. तिघांपैकी कोणते पाटील मैदान मारणार याचं उत्तर 4 जूनला मिळेल. दरम्यान यामुळे महाविकास आघाडीमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. विशाल पाटील यांनी सोशल मीडिया पेजवरून काँग्रेसचा उल्लेख हटवलाय. कार्यकर्त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे त्यांनी अर्ज कायम ठेवलाय. विशाल पाटील यांना कोणतं चिन्ह मिळणार याची उत्सुकता कार्यकर्त्यांना आहे. तसंच आता कोणत्याही क्षणी विशाल पाटील यांच्यावर कारवाईचे संकेत दिले जात असून त्यांच्यावर काय कारवाई होणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. सांगलीत भाजपनं विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी दिली आहे. ते 2014 पासून सांगलीचं प्रतिनिधित्व लोकसभेत करतायत. भाजपनं त्यांना पुन्हा संधी दिली आहे. तर ठाकरे सेनेकडून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील रिंगणात आहेत. विशाल पाटील यांच्या उमेदवारीमुळे आता महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असलेल्या चंद्रहार पाटील यांना मतविभाजनाचा फटका बसू शकतो. Bureau report, Maharashtra news 24.